ज्ञानोबाराय घेत आहेत. अजून सांगेल, देवाच्या आनंद, देवाच्या दर्शनाचा आनंद माऊली बाबा, देवाच्या दर्शनाचा आनंद संतांनी घ्यावा, भक्तांनी घ्यावा आणि घ्यावा तो गोपिकांनी. हो, कारण भगवंताला बघितल्याच्या नंतर पूरा निहारने के बाद में भगवान की स्तुति कोई भक्त करता है तो वही इस तरह करता है. कैसे? हे सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. एक तो तेरे नैन की दूसरा काजल लगा, तीसरा तीसरा नजर मिलाना दिल दीवाना हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो. काय आहे ना, आजचा कीर्तनकार बांधलेला असतो, त्याला फक्त भगवंताचं रूप किंवा नामच सांगावं लागतं, खास करून रूपच सांगावं लागतं, म्हणून मी तिथंच फिरतोय. हा, भगवंताचं रूप बघितल्याच्या नंतर, कन्हैयाचं रूप बघितल्याच्या नंतर गोपिका स्तुती करतात, प्रत्येक अवयवाची स्तुती करतात. हे एक तो तेरे ओठ पतले, दूसरा लाली लगी, तीसरा तीसरा तेरा मुस्कुराना दिल दीवाना हो गया, तीसरा तेरा मुस्कुराना दिल दीवाना हो गया. एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी रची, एक तो तेरे हाथ कोमल, दूसरा मेहंदी रची, तीसरा तीसरा मुरली बजाना दिल दीवाना हो गया. तीसरा मुरली बजाना दिल दीवाना हो गया. एक तो तेरे भोग छप्पन, दूसरा माखन खड़ा, तीसरा तीसरा. प्रत्येक गोष्टीची स्तुती केलेली आहे महाराज. आणि इथं पण मी तुम्हाला सांगत होतो की महादेवाना जेव्हा मोहिनीचं रूप बघितलं ना, बघितल्याच्या नंतर महादेव सुद्धा वेडा झाला. आणि ते वेडा झाल्याचा परिणाम म्हणजे देवाने जर केलं असेल तर त्याच्या मागे काहीतरी कारण आहे. कळ जर नारद महर्षी लावत असतील तर त्याच्या मागे काहीतरी कारण आहे. पण आपण काय करतो, काही काही गोष्टी फक्त प्रमाण म्हणून घेतो, पण देवांनी जे केले त्याच्या मागे काहीतरी कारण आहे. पण इथं माऊली ज्ञानोबारायांनी दर्शन घेतलं, लोचनाने दर्शन घेतलं म्हणजे काय हो, आता तुम्ही इथं बसले इथं, आणि इथं बसल्याच्या नंतर जर तुम्हाला कोणी आठवण करून दिली, ताई तुम्ही खिचडीनं कुकरला येऊन जात का, घरले कुलूप लावा होतं का, आणि इथला जरी ना तरी तुमल्या आडे बशीनी घर दिकी राहणं, कुलूप लावो का नाही ते दिकी राहणं, घर मा खिचडी खिचडीनं कुकर उघड राहिले का ते दिकी राहणं. बसेल कुठे तुम्ही? कीर्तनात बसलोय, बघताय काय? हा, आणि इथं माऊली ज्ञानोबाराय बघणारे आहेत. आपण इथं बसल्या बसल्या काही बघू शकतो. माऊली ज्ञानोबारायांनी बसल्या जागी भगवंत बघितला. आपण जर ठरवलं ना आठे बशी बशी मुंबईमा सुद्धा फिरी येतच आपण. हो.